नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका म्हणायला गेलं तर खूप महत्वाच्या अभंगावर थोडं सखोल बोलणार आहोत.
नमस्कार. कोणता अभंग?
तो अभंग आहे ॐकार प्रधान रूप गणेशाचे.
आहा, हो हो, खूप महत्वाचा अभंग आहे हा.
हो ना, कारण साधारणपणे गणपती म्हटलं की आपल्याला काय आठवतं? विघ्नहर्ता, संकट दूर करणारा देव.
बरोबर,
कार्यारंभी आपण त्याची पूजा करतो.
अगदी.
पण संत तुकाराम महाराज या अभंगातून आपल्याला गणेशाच्या एका अगदी वेगळ्या, म्हणजे खूप गहन आणि मूळ स्वरूपाची ओळख करून देतात असं वाटतं.
हो, ते सांगतात की गणेश म्हणजे फक्त एक देव नाही, तर ते साक्षात ओंकार स्वरूप आहेत.
आणि इतकंच नाही तर तेच ब्रह्मा, विष्णू, महेश म्हणजे या त्रिदेवांचंही उगमस्थान आहेत.
बरोबर, उगमस्थान.
तर आजच्या आपल्या या चर्चेचा उद्देश हाच आहे की गणेशाच्या या लोकप्रिय रूपाच्या पलीकडे जायचं आणि त्याचं जे मूळ तात्विक म्हणजे जे वैश्विक स्वरूप आहे त्याचा शोध घ्यायचा.
आणि त्यासाठी आपला आधार अर्थातच तुकोबांचा हा अभंग असणार आहे.
हो.
आणि हे समजून घेणं म्हणजे फक्त एका देवतेबद्दल जास्त माहिती मिळवणं नाहीये बरं का.
नाही नाही.
हे तर सृष्टी कशी निर्माण झाली, कशी चालते याबद्दलचं जे एक मोठं तत्वज्ञान आहे तिकडे पाहण्यासारखं आहे. तुकाराम महाराज आपल्याला गणेशाच्या माध्यमातून एका मूलभूत सत्याकडे घेऊन जातात.
अगदी. चला तर मग थेट अभंगाच्या पहिल्या ओळीकडे जाऊया, जी मुख्य ओळ आहे, ॐकार प्रधान रूप गणेशाचे हे तिन्ही देवांचे जन्मस्थान.
हम्म.
याचा सरळ अर्थ तसा स्पष्ट आहे नाही का, की गणेशाचं मुख्य रूप किंवा मूळ रूप हे ओंकार आहे आणि तेच ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांचं जन्मस्थान आहे, म्हणजे उगमस्थान.
हां. हो. बरोबर. पण ही ओळ जेवढी सरळ वाटते ना, तेवढीच अ, तिच्यात एक प्रचंड मोठी संकल्पना आहे. प्रधान रूप.
हो, प्रधान रूप.
याचा अर्थ फक्त मुख्य नाही, तर सर्वात आधीचं, मूळ, म्हणजे अगदी फंडामेंटल.
अच्छा.
तुकाराम महाराज इथे गणेशाला फक्त मूर्ती किंवा आकारापुरता नाही बघत आहेत. ते थेट गणेशाला सृष्टीच्या निर्मितीमागचा जो मूळ ध्वनी आहे ओंकार, त्या अनाहत नादाशी जोडत आहेत.
हां.
अनेक शास्त्रांमध्ये आपल्याला माहिती आहे, ओम हा सृष्टीचा पहिला ध्वनी, बीजमंत्र मानला जातो.
हो, मानतात.
तर गणेशाला त्या ओंकाराचं प्रधान रूप म्हणणं म्हणजे काय? तर गणेशाला सृष्टीच्या उगमाचं प्रतीक मानणं, अस्तित्वाच्या मुळाचं प्रतीक.
बापरे, म्हणजे हे तर गणेशाला एका देवतेच्या भूमिकेतून थेट परब्रह्म तत्वाच्या पातळीवर नेऊन ठेवतंय.
अगदी अगदी. म्हणजे आपण ज्या गणेशाची पूजा करतो तो फक्त पुराणातल्या कथांमधला गणेश नाहीये, तर तो त्याहूनही खूप व्यापक आहे.
नाही.
सृष्टीचं आधितत्व आहे असं तुकाराम महाराज आपल्याला सांगू पाहतायत.
आणि मग याच ओंकाररूपी गणेश तत्वातून त्रिदेवांची निर्मिती कशी होते हे पण ते सांगतात पुढे.
हो, सांगतात. ओम अक्षराची फोड करतात ते.
हो, की ओम मधला अकार म्हणजे ब्रह्मदेव.
हां, अकार, जो ओमचा पहिला ध्वनी आणि तो निर्मितीचं प्रतीक आहे.
निर्मितीचं प्रतीक, हो.
त्यामुळे त्याला ब्रह्मदेवाशी जोडणं अगदी स्वाभाविक आहे.
कारण ब्रह्मदेव सृष्टीचे निर्माते.
बरोबर. मग पुढे उकार?
उकार.
तो म्हणजे विष्णू, जे सृष्टीचं पालन करतात, सांभाळतात.
अगदी, पालन, पोषण, संरक्षण. आणि मग येतो मकार, जो ओमचा शेवटचा भाग आहे, जो त्या ध्वनीला पूर्णत्व देतो किंवा विलीन करतो.
मकार? हम्म.
तो जोडला आहे महेश किंवा शंकरांशी, जे लय किंवा संहार करणारे देव मानले जातात.
संहार करणारे. पण संहार म्हणजे फक्त नाश नाही, बरोबर?
नाही नाही, संहार म्हणजे बदल घडवणारी शक्ती, जुन्याला नव्यासाठी जागा करून देणारी शक्ती, ट्रान्सफॉर्मेशन.
अच्छा, म्हणजे अ, उ, म या तीन ध्वनींमध्ये सृष्टीच्या तीन मुख्य अवस्था आल्या: निर्मिती, स्थिती आणि लय.
हो, क्रिएशन, सस्टेनन्स, डिसोल्युशन, ट्रान्सफॉर्मेशन.
आणि या तिन्ही अवस्थांचे प्रतिनिधी देव म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश.
इथेच इथेच तुकाराम महाराजांची प्रतिभा आणि त्यांची दृष्टी आपल्याला दिसते. ते फक्त एक समीकरण नाही मांडत आहेत. तर ते सांगतात की या तिन्ही शक्ती, या तिन्ही देवता यांचं मूळ कोण?
कोण?
त्यांचं जन्मस्थान हे ओंकार रूपी गणेशच आहेत.
अरे वा.
याचा अर्थ काय होतो बरं का, की निर्मिती, स्थिती आणि लय या ज्या विश्वाच्या मूलभूत प्रक्रिया आहेत त्या वेगळ्या नाहीत.
नाहीत.
त्या एकाच मूळ तत्वातून आलेल्या आहेत, ओंकारातून. आणि ते मूळ तत्व म्हणजेच गणेश.
म्हणजे जेव्हा आपण गणेशाला ओंकार रूपात पाहतो,
तेव्हा आपण फक्त एका देवतेकडे नाही पाहत आहोत, आपण संपूर्ण वैश्विक चक्राकडे पाहतोय. त्यामागची जी एकसंध ऊर्जा आहे तिच्याकडे पाहतोय.
हे खूपच अम, विस्मयकारक आहे. म्हणजे गणेशाची पूजा करताना आपण नकळतपणे सृष्टीच्या संपूर्ण प्रक्रियेचं आणि त्यामागच्या एकत्वाचं स्मरण करत असतो.
हो. अगदी. हे त्रिदेवांच्या कार्याला कमी लेखणं नाहीये अजिबात.
नाही नाही.
उलट त्यांचं मूळ एकाच ठिकाणी आहे हे दाखवणं आहे.
म्हणजे अ, एका प्रकारे अद्वैत दर्शनासारखं झालं हे.
हो, म्हणता येईल. विविधतेतील एकता दाखवणारं. ब्रह्मा, विष्णू, महेश हे एकाच परमतत्वाचे, म्हणजे इथे ओंकाररूपी गणेशाचे
वेगवेगळे आविष्कार आहेत किंवा कार्यविभाग म्हणू शकतो आपण.
आणि यामुळे काय होतं?
यामुळे होतं काय की आपल्या आयुष्यात ज्या वेगवेगळ्या अवस्था येतात, कधी काहीतरी नवीन सुरू होतं, कधी असलेल्या गोष्टी सांभाळाव्या लागतात, तर कधी मोठे कठीण बदल स्वीकारावे लागतात.
हो, येतातच.
तर या सगळ्यांकडे आपण एका मोठ्या चित्राचा भाग म्हणून बघू शकतो. या तिन्ही गोष्टी गरजेच्या आहेत आणि त्या एकाच स्रोतातून येतात. ही दृष्टी मिळाली की आयुष्यात संतुलन साधायला मदत होते.
हम्म.
आणि हे फक्त तुकोबांचं स्वतःचं चिंतन नाहीये, हे महत्वाचं आहे.
नाही.
ते याला परंपरेचा आधार पण देतात. अभंगात पुढे ते म्हणतात ना, तुका म्हणे अशिये वेदवाणी, पहावी पुराणे व्यासाचिया.
बरोबर. ही ओळ खूप महत्वाची आहे.
काय अर्थ घ्यायचा याचा?
वेद आणि पुराणांची साक्ष देतात. ते अजून बळकट करत आहेत त्याला.
अच्छा.
वेदवाणी म्हणजे वेदांमधलं ज्ञान आणि व्यासमुनींनी रचलेली पुराणं, ती तर आपल्या हिंदू धर्मात ज्ञानाचे आणि कथांचे मोठे स्रोत आहेतच.
हो, आहेतच.
तर तुकाराम महाराज म्हणतायत की मी जे सांगतोय ना, ते काहीतरी नवीन किंवा माझ्या मनाने रचलेलं नाहीये.
हेच ज्ञान वेद आणि पुराणांमध्ये पण आहे.
हं.
माझी खात्री नसेल तर तुम्ही स्वतः व्यासमुनींची पुराणं तपासून बघा. हे सांगण्याने काय होतं, त्यांच्या म्हणण्याला आधार मिळतोच.
पण ते आपल्याला पण अभ्यास करायला सांगतात.
अगदी. ते श्रोत्याला स्वतः शोध घ्यायला प्रोत्साहित करतात. यामुळे त्यांच्या म्हणण्याचं वजन वाढतं.
आणि खरं पाहिलं तर पुराणांमध्ये गणेशाला अग्रपूजेचं मान आहेच.
आहेच.
अनेक कथा आहेत त्यांच्या बुद्धीबद्दल, सामर्थ्याबद्दल. मग कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजनाने होते. यामागे पण हेच मूळ कारण असेल का, की ते ओंकार रूप आहेत?
नक्कीच, निश्चितच. गणपतीला प्रथम पूज्य मानण्यामागे फक्त तो विघ्न दूर करतो एवढंच कारण नाहीये, तर तो सृष्टीच्या प्रारंभाचं, ओंकाराचं प्रतीक आहे आणि त्रिदेवांसकट सर्व देवतांचं मूळ आहे.
नाही?
ही जी तात्विक भूमिका आहे ती पण तितकीच महत्वाची आहे.
अच्छा.
म्हणजे जेव्हा आपण कार्यारंभी गणेशाचं स्मरण करतो तेव्हा आपण फक्त देवा संकट नको येऊ देऊ एवढंच नाही म्हणत आहोत.
मग काय म्हणतोय?
तर त्या कार्यासाठी जी निर्मितीची ऊर्जा लागणारे म्हणजे ब्रह्मा, ते कार्य टिकवून ठेवायला जी पालनाची शक्ती लागणारे म्हणजे विष्णू, आणि गरजेनुसार बदल घडवायला किंवा अडथळे दूर करायला जे सामर्थ्य लागणारे म्हणजे महेश.
हो. हो. हो.
या सगळ्याचं एकत्रित आवाहन करत असतो आपण. त्या ओंकार स्वरूप गणेशाचं स्मरण म्हणजे त्या आपल्या कार्याला त्या वैश्विक ऊर्जेशी जोडण्याचा एक प्रयत्न असतो बरं का.
वाह! हे खूपच वेगळं आणि अम, प्रभावी वाटतंय ऐकायला.
आहेच.
मग या सगळ्या चर्चेतून आपल्याला काही ठोस संदेश पण मिळतात असं वाटतंय मला.
हो, मिळतात की.
अल्ला म्हणजे ओंकाराचं महत्त्व, आपल्या प्रत्येक विचारात, कामात त्या मूळ ऊर्जेचं, ओंकाराचं अनुसंधान ठेवणं.
हम्म. बरोबर. आणि दुसरा महत्वाचा संदेश काय, तर जीवनातला जो त्रिगुणात्मक प्रवाह आहे त्याचं संतुलन.
त्रिगुणात्मक प्रवाह म्हणजे?
म्हणजे निर्मिती सत्व, स्थिती रज आणि लय तम. सोप्या भाषेत सांगायचं तर काहीतरी नवीन सुरू करणं, ते व्यवस्थित चालवणं आणि जे जुनं किंवा निरुपयोगी झालंय ते सोडून देणं.
हम्म.
या तिन्ही गोष्टी आयुष्यात आवश्यक आहेत. फक्त नवीन सुरू करण्याचा हव्यास किंवा फक्त आहे तेच टिकवून धरण्याचा अट्टहास किंवा फक्त बदलाची भीती, यापैकी कोणतीही एक बाजू जास्त झाली की आयुष्याचा तोल जातो.
हो. खरंय.
गणेशाचं ओंकार रूप आपल्याला या तिन्हीमध्ये संतुलन साधायला शिकवतं. का? कारण तो स्वतः या तिन्हींचं मूळ आहे.
आणि तिसरा संदेश ध्यान आणि भक्तीबद्दलचा.
हो.
गणेशाच्या केवळ सगुण रूपाची पूजा नाही, तर त्याचं जे हे ओंकारमय, निर्गुण, तात्विक रूप आहे त्याचं चिंतन किंवा ध्यान केलं हम्म.
हम्म.
तर फक्त बाहेरची संकटं म्हणजे विघ्नच नाही, तर आतले जे आपले क्लेश असतात, द्वंद्व, भीती, मानसिक क्लेश,
हं. बरोबर. त्यांपासून पण मुक्ती मिळायला मदत होऊ शकते. एक प्रकारची आंतरिक शांतता मिळू शकते.
आणि याचं रोजच्या जीवनात कसं उपयोजन करता येईल ह्याचा विचार पण महत्वाचा आहे.
कसा? उदाहरणार्थ?
समजा एखाद्याला नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, तेव्हा त्याला निर्मिती शक्तीची गरज आहे, म्हणजे ब्रह्मदेवाची.
हं. हो.
पण व्यवसाय सुरू झाला, मग तो वाढवायला, टिकवायला पालन शक्तीची गरज आहे, म्हणजे विष्णूची.
बरोबर.
आणि समजा काही वर्षांनी व्यवसायात बदल करायची वेळ आली, काही जुन्या पद्धती सोडून नवीन गोष्टी करायची वेळ आली तेव्हा महेश तत्वाची गरज आहे, म्हणजे बदलाला स्वीकारण्याची.
हं, तुकाराम महाराज काय सुचवतायत की या प्रत्येक टप्प्यावर जर गणेशाच्या ओंकार रूपाचं स्मरण केलं तर या तिन्ही प्रकारच्या ऊर्जा आणि त्यातून मिळणारं मार्गदर्शन आपल्याला योग्य वेळी मिळू शकतं.
म्हणजे हे फक्त अडचणीच्या वेळी आठवण काढणं नाहीये.
नाही, अजिबात नाही. तर जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर त्या मूळ तत्वाशी जोडलेलं राहणं आहे हे.
हे ऐकल्यावर खरंच असं वाटतं की गणेश केवळ विघ्नहर्ता नाहीयेत.
नाही.
ते एका व्यापक अर्थाने जीवन मार्गदर्शक आहेत किंवा सृष्टी तत्वदर्शक आहेत.
अगदी योग्य शब्द वापरलात, जीवन मार्गदर्शक.
ते फक्त समस्या सोडवणारे नाहीत, तर ते संपूर्ण जीवन प्रक्रियेचं प्रतीक आहेत. त्यातले चढ उतार, बदल, सातत्य, सगळ्याचं.
हो, आणि हीच या अभंगाची खरी ताकद आहे, त्याचं सौंदर्य आहे. तो गणेशाला एका मर्यादित भूमिकेतून, म्हणजे फक्त संकट निवारणाच्या कल्पनेतून बाहेर काढतो आणि त्याला एका अथांग वैश्विक तत्वाच्या रूपात आपल्यासमोर ठेवतो.
काढतो.
यामुळे गणेशासोबतचं आपलं जे नातं आहे ते अधिक सखोल आणि अर्थपूर्ण होऊ शकतं.
खरंय. तर आजच्या या आपल्या चर्चेचा जर आपण आढावा घेतला तर संत तुकाराम महाराजांचा हा अभंग 'ॐकार प्रधान रूप गणेशाचे' आपल्याला गणपतीकडे एका अगदी नव्या, अधिक व्यापक दृष्टीने पाहायला शिकवतो.
हम्म. शिकवतो.
तो गणेशाला फक्त एक लोकप्रिय देव नाही मानत, तर सृष्टीचं मूळ कारण ओंकार स्वरूप मानतो.
बरोबर.
आणि इतकंच नाही, तर ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांचं उगमस्थान म्हणून आणि पर्यायाने संपूर्ण सृष्टीचक्र चालवणाऱ्या ज्या शक्ती आहेत, निर्मिती, स्थिती, लय, त्यांचं एकवटलेलं रूप म्हणून गणेशाला सादर करतो.
आणि हे समजून घेतल्यावर गणेशाबद्दलची आपली भावना फक्त भीती किंवा अपेक्षेपुरती नाही राहत.
नाही राहत.
ती आदर, आश्चर्य आणि एका मोठ्या सत्याच्या जाणीवेपर्यंत पोचते. आपण त्याला फक्त संकटकाळी नाही आठवत, तर जीवनाच्या प्रत्येक क्षणी, प्रत्येक अनुभवात, मग तो निर्मितीचा असो, पालनाचा असो किंवा बदलाचा असो, आपण त्याला आठवू शकतो.
नाही. का?
कारण त्याचं तत्व या सगळ्यामध्ये आहे.
व्यापून आहे.
हो, व्यापून आहे. ही एका देवतेची पूजा नाही, तर एका जीवनदृष्टीचा स्वीकार असा प्रवास आहे हा.
खरंच, या अभंगाने आणि आपल्या चर्चेनं गणेशाकडे पाहण्याची एक खूप समृद्ध आणि सखोल दृष्टी दिली आज.
हो, तुकारामांच्या अभंगांमध्येही ताकद आहेच. ते आपल्याला नेहमीच्या विचारांच्या पलीकडे घेऊन जातात.
तर आज आपण संत तुकारामांच्या या अभंगातून गणेशाचा ओंकार रूपाचा, त्रिदेवांच्या उगमस्थानाचा आणि सृष्टीच्या साकार तत्वाचा अर्थ समजून घ्यायचा प्रयत्न केला.
हो, आणि या सखोल जाणीवेतून जीवनात संतुलन कसं साधता येईल किंवा प्रत्येक परिस्थितीतून एक प्रकारचं मार्गदर्शन कसं मिळू शकेल यावरही आपण थोडं बोललो.
आता जाता जाता एक विचार आपल्या श्रोत्यांसाठी सोडून जाऊया का?
हो, नक्कीच.
जर गणेश, जसं तुकाराम महाराज म्हणतात तसे खरोखरच निर्मिती, स्थिती आणि लय या संपूर्ण जीवनचक्राचे प्रतीक असतील, तर त्यांच्या या व्यापक ओंकारमय रूपाचं चिंतन करणं हे आपल्याला फक्त आयुष्यातल्या अडचणींवर मात करायलाच मदत करेल का, की त्या पलीकडे जाऊन जीवनातल्या प्रत्येक अवस्थेला, अगदी अनपेक्षित बदलांना सुद्धा किंवा ज्याला आपण अंत म्हणतो त्या अटळ वाटणाऱ्या गोष्टीला सुद्धा अधिक सहजतेने, अधिक समजुतीने सामोरं जायला मदत करू शकेल?
हं. हां, खूप महत्वाचा प्रश्न आहे.
हो. आणि गणेशाला केवळ मूर्तीत किंवा चित्रात न पाहता या ओंकार रूपात पाहण्याचा प्रयत्न केला तर आपल्या नेहमीच्या जपावर, ध्यानावर किंवा त्याच्याशी जे आपलं भावनिक नातं आहे त्यावर काय परिणाम होऊ शकतो?
नक्कीच, यावर विचार करायला हवा.
हो, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.